ससून नव्हे, आता पालिकेच्याच दवाखान्यात करा प्रसूती. गर्भवती स्त्रीला प्रसूती दरम्यान उच्च रक्तदाब, सिझेरियन यासह अन्य गुंतागुंत असल्यास त्यांना pune महापालिकेच्या प्रसूतीगृहातून थेट ससून किंवा इतर खासगी रुग्णालयात पाठवले जात होते. परंतु आता यात सुधारणा होत आहेत. pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने त्यांच्या वीस प्रसूतीगृहांमध्ये अद्ययावत उपचार देण्यासाठी कठोर पावले उचलली आहेत. गेल्या काही महिन्यात तीनशेहून अधिक गर्भवतींची ससून किंवा खासगी रुग्णालयात न पाठवता pune महापालिकेच्याच रुग्णालयात प्रसूती करणे शक्य झाले आहे. गेल्या वर्षभरात प्रत्येक प्रसूती केंद्रात गुंतागुंतीच्या गर्भधारणेसाठी साप्ताहिक ओपीडी, यंत्रसामग्री, औषधे, भूलतज्ज्ञ आणि बालरोगतज्ज्ञ यांसह तज्ज्ञ मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातील विविध उपाययोजना देखील सुरू करण्यात आल्या आहेत, अशी माहिती pune महापालिकेच्या सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर वैशाली जाधव यांनी दिली. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या batmitv या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.